केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिन्ह हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला दिले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अजित पवार गटाने ढोल ताशे वाजवत फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून आपला आनंदोत्सव साजरा केला. यावेळी पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्या नावाने जोरदार घोषणाबाजी केली आहे.
शहरातील क्रांती चौकात रात्री नऊ वाजता पक्ष कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या प्रमाणात जमले होते. त्यानंतर त्यांनी जोरदार जल्लोष करत फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात नाचत आनंद साजरा केलाय. कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवून अजित पवार यांच्या नावाने घोषणाबाजी केली. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित देशमुख, मयूर सोनवणे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काही महिन्यापासून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जिचे वाट बघत होते ते आज निवडणूक आयोगाने जो निकाल दिला आहे की घड्याळीचं चिन्ह आहे हे अजितदादाकडेच राहणार आहे. खरोखरच जो कार्यकर्त्यांचा जो काम करत होता, ज्या व्यक्ती ज्याच्यासोबत जवळपास बेचाळीस ते त्रेचाळीस आमदार सोबत आहे आणि संपूर्ण जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्राचे कार्यकर्ते ज्याच्यासोबत आहेत ते अजितदादा, त्यांच्याकडे आज जो घड्याळीचं जो चिन्ह गेलेलं आहे त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह या ठिकाणी संचारलेला आहे.
खऱ्या अर्थाने ज्या माणसाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळागाळापर्यंत वाढवण्याचा, कार्यकर्ते ब पेरण्याचा ज्या माणसाने प्रयत्न केला, ज्या माणसाने सत्तेच्या काळातसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्याचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या कार्यकर्त्यांना व महाराष्ट्रातील जनतेला सुजलाम सफलाम करण्याचा ज्या माणसाने प्रयत्न केला, असे अजितदादांच्या हातात हा पक्ष इलेक्शन कमिशननी देऊन अतिशय महत्त्वाचा निर्णय व येत्या काळात महाराष्ट्राला आधुनिकतेकडे नेण्याचा, महाराष्ट्राचा विकास करण्याचा, युवकांचा विकास करण्याचा, युवकांचे भवितव्याचा विचार करण्याचा व युवकांच्या अनेक गोष्टी ज्या माध्यमातून दादा मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत असल्यानंतर सोडवण्याचा प्रयत्न निश्चितच दादा करतील. मोठ्या संख्येने युवक या निकालाकडे अपेक्षा लागून ब बघत होते. हा निकाल इलेक्शन कमिशननी आज आमच्याकडे देऊन रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादाकडे देऊन अतिशय अभिमानास्पद बाब या महाराष्ट्राला वाटेल असा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल आम्ही इलेक्शन कमिशनचे धन्यवाद व्यक्त करतो व येत्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जोमाने काम करेल असा आम्हाला विश्वास आहे.